ऊस पीक हे आळशी माणसाचं काम असल्याचा अपप्रचार केला जातोय, पण ऊसाचं पीक हे शाश्वत असून एखाद्या वेळी पाण्यात बुडून आगीमध्ये जळून गेला, कमी महिन्याचा असला तरी ऊसाचं गाळप होतं. त्यामुळे ऊसाचं पीक फायदा करतं. व्यावसायिक शेतकरी वाढला पाहिजे. उत्पादन वाढीसाठी शेतीची माती, चांगल्या प्रतीचं बियाणं, खत व्यवस्थापन आणि खतांचे डोस याबाबत जागरूक राहून उत्पादन वाढीचं नेमकं तंत्र समजून घेतलं पाहिजे. शेतीची माती वाचली तर ऊस उत्पादन वाढणार आहे, असं मत पुणे येथील एस व्ही ॲग्रो सोल्युशनचे डिरेक्टर व शास्त्रज्ञ डॉक्टर शांतिकुमार पाटील यांनी व्यक्त केलं. शिरोळ येथील राजर्षी शाहू वाचन मंदिर सभागृहात श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याच्या वतीनं शेतकरी मेळावा झाला. यावेळी प्रमुख व्यक्ती म्हणून डॉक्टर शांतिकुमार पाटील बोलत होते. शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. दत्त साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे यांनी स्वागत केलं. यावेळी दत्त सा कारखाना उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील म्हणाले की दत्त कारखान्याच्या माध्यमातून ऊस उत्पादन वाढीसाठी नवनवीन प्रयोग केले जात आहेत. देशभरातील शास्त्रज्ञ, शेती अभ्यासक यांच्या मार्गदर्शनातून शेतीमधील उत्पादन वाढीचे तंत्र समजून दिले जाते. कमी खर्चात जादा उत्पादन घेता येते. माणसांप्रमाणे शेतीच्या मा शेतीच्या मातीत जीव असतो. त्या जीवाणूला लागणाऱ्या घटकांचा अभ्यास करून जमिनीचं आरोग्य चांगलं राहिलं तर उत्पादन वाढ निश्चित घेता येते. त्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतीचा अभ्यास केला पाहिजे. शेतामध्ये परिश्रम घेण्याची तयारी ठेवा. लागेल ती मदत दत्त कारखाना उद्योग समूहामार्फत करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या मेळाव्यास दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, संचालक अनिलराव यादव, मंजूर मेस्त्री, पंचगंगा साखर कारखान्याचे संचालक प्रताप उर्फ बाबा पाटील, गुरुदत्त शुगर्सचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, धनाजी पाटील नर्देकर, बाळासाहेब कोळी, आनंदराव माने देशमुख, बाबा सो बापू सोगंगतर, भगवान आवळे, पांडुरंग माने, आप्पासाहेब बंडगर, दिलीपराव माने, विजय देशमुख, आप्पासाहेब गावडे, डॉक्टर दगडू माने, आयुब मेस्त्री यांच्यासह मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगांना, ऊस विकास अधिकारी ए एस पाटील, ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगुले तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी आभार मानले. उदय शिरोळकर यांनी सूत्रसंचालन केलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.